श्याम्या, कुठं आलो आपण? आपण सपनात तर नाही? बाळा हो, तुम्ही वर आले स्वर्गात. तुम्ही कोण आहे? यम आहे मी. राहुल, मेलो का रे आपण? हाव रे भो. ओ यम काका, अजून मग लग्न बी झालं नाही, म्या बायकोचं तोंड सुद्धा पाहिलं नाही. ओ यम काका, वाटलंच तर आम्ही एक एक किडनी विकून तुम्हाला पैसे देऊ, पण आम्हाला खाली पाठवा. बाळा हो, ह्यो पैसा तुमची माणसाची मोह माया आहे. इथे पैसा नाही, फक्त कर्म चालते. अहो यम काका, आजूक आम्ही कर्मच केली नाही, आता लोक आम्ही कांडाच करत होतो. अहो, आजूक आमचं मराचं वय तरी झालं का? नेमकंच आम्ही दुनिया पाहायला लागलो होतो. बाळा हो, तुम्ही तुमच्या कर्मानं मेले. कस काय मेलो पण आम्ही? हे पा, कसे मेले तुम्ही तर. श्याम्या, जिंदगीत इतके कांड करायचे ना, मेल्यावर यमाला सुद्धा घाम फुटला पाहिजे आपले कांड पाहून. थांबा ना, मला घाम पडता का तुम्ही? उकळत्या तेलातच टाकतो तुम्हाला. ऐ, चालीच्या मग जाऊ आपण. श्याम्या, जिंदगी अशी जगाची ना की यमदेव जर रेड्यावर बसून आला तर त्या रेड्याची आपल्याला पाहून अशी टर फाटली पाहिजे. थांबा ना, मै फाडता का तुम्ही? जाळातच उलट लटकवतो तुम्हाला. ऐ, आज जोरात गाडी पळो, पोरी पुढे हिरो वाटलं पाहिजे आपण. माय व मेले व सारखे लय जोरात गाडी पळत होते, असंच पाहिजे यायला, लय मस्ती आले होते. बनले का हिरो पोरी पुढे? बाळा, इकडे ये. काय? आज तुला एक गोष्ट सांगणे जी कितीक वर्षापासून तुला सांगितली नव्हती. कोणती गोष्ट? आपण गरीब नाहीये, लय मालदार आहे. अंबानीपेक्षा जास्त पैसा आहे आपल्याकडं. पण तू वाईट वळणाला लागूनही तुला गरिबीची जाणीव असावी म्हणून एवढ्या दिवसापासून हे सिक्रेट तुझ्यापासून लपून ठेवलं आम्ही. ये ए दलिंद्रिया, कोण गळे काढ, झोप ना, सकाळी भंगार जमा करायचा नाही तुला. बाई, जेवण बनवता येतं तुले? हो. काय काय बनवता येतं? मला पिठाची भाजी बनवता येते, पण पिठाच्या पोळ्या बनवते आणि भाजी वेगळी बनवते ना. पोटात गेल्यावर पोळ्या आणि भाजी एकत्रच होती ना, म्हणून मी आधीच पीठ आणि भाजी एकत्र करते आणि गोळे बनवते. बाई, तू जेवण माणसासाठी बनवती का बैलासाठी बनवती? श्याम्या, तुला काही विचारता असेल तर विचार. I love you.
इतका कसा तुंबला रे तू?
अरे येड्या, काही कामाचे प्रश्न विचार. तुम्हाला लग्न काऊन करणे? बॉयफ्रेंड बनू बनू बोर झाले मी, म्हणून लग्न करणे. मला आवडल्या तुम्ही, पण मला नाही आवडल्या ना तुम्ही. काऊन, काय कमी मयात? तुमची हाईट पाहायला किती कमी आहे, पंख्याचं बटन खुर्चीवर उभं राहून दाबणं पडत असन. म्हणजे उंट्या संगच लग्न करशील का मग तू?
हो, आमचं पोरग लागेल.
कितवा महिना आहे?
अरे झाकण झुल्या, लागेले म्हणजे बँकेत चपराशी आहे.
आम्हाला हुंडा गिंडा काही पाहिजे नाही.
मी कुठे देऊ राहिलो?
अहो, आमच्या पोराला सुपारीच्या खांदा सुद्धा व्यसन नाही.
तसंच सांगते सगळे, लगन जमूच तर. लगन झाल्यावर दिसते मग नवरदेवाच्या असली रंग गल्लीतून उचलून आणणं पडतं.
आमचं पोरग तसं नाही हो, लाखात एक आहे आमचं पोरग.
लाखात एक आहे, काही पालट तरी ना पोरामध्ये.
अहो, लय गुणाचं लेकरू आहे आमचं.
पोरीला बोलवा.
बर बेटा पिंके, बाळा पिंके.
काय आहे? अरे बाप, पोरीचा आवाज.
चहा घेऊन ये.
येऊ राहिले ना, दहा पाय थोडी मले. घ्या पाहुणे हो चहा. घ्यायचा कसा ह्यो चहा? तुम्ही डायरेक्ट थर्मस मध्ये आणला. तुम्ही तोंड उघडा, मी डायरेक्ट तुमच्या तोंडात वाटते चहा. राहू द्या, शुगर आहे आम्हाला सगळ्याला, चहा घेत नाही आम्ही.
नाव काय बाळा तो?
पिंकी. मुंबई की ना दिल्ली वालो की, पिंकी हे पैसे वालो की. चुप रे खेकडे, आणि तर मारूच टाकीन तुला इथं.
पोराला काही मानसिक बेमारी का या?
नाही हो, पहिली बार पोरगी पाहिली ना म्हणून उत्साहित उराला तो. ब- मंडळी हो, आताच हाती लागलेल्या घातक माहितीनुसार राज्यात थंडी लय जास्त वाढली. लोकांच्या नाकात चमडाचा बर्फ बनून राहिला. तरी झोपल्यावर मुताला उठाचं जीवावर येऊ राहिलं, म्हणून लोक जवळ बिसलरी घेऊन झोपू राहिले. संडासला गेल्यावर लोक पाण्याचा वापर कमी आणि दगडाचा वापर जास्त करू राहिले. थंडीच्या प्रकोपामुळे लोक तलाक दिल बायकोला घरी वापिस आणू राहिले. बिन लग्नाची पोरं हिवाळा संपूस तर भाड्याला बायका पाहू राहिले. त्याचबरोबर भारताला पडलेला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, किस कलर की चड्डी पहने हो?
मोगैम्बो खुश हुआ.
रावल्या, उभं राहून बारा कडे म्हणून दाखव.
क का की की कु कु के के कौ कौ कम का, ख खा खी खी खू खू खे खे खो खो खम खा, ग गा गी गी गु गु गो गे गम गा, घ घा घी घी घु घु घे घो घम घा, च चा ची ची चू चू चम चा, छ छा छी छी छू छो छम छ.
बैस खाली. कोपऱ्यातला तू उंदरी लागेल केसाच्या, एक दोन म्हणून दाखव.
मास्तर, छडी खाऊ का कोंबडा बनू?
शाळात कशाला तर तू?
मार खायला आणि भात खायला.
बातमी कोल्हापुरातील कंस मामाची आहे. कोल्हापुरात मामानं सख्या भाचीच्या लग्नातील जेवणातच विष मिसळल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पन्हाळ्याच्या उतरे गावात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. भाचीनं गावातील मुलासोबत पळून जाऊन लग्न केल्याच्या रागातूनच मामानं हे कृत्य केलंय.
वा, किती शिकासारखं यात.
आजपासून लपड्यावाल्याच्या लग्नात जेवण बंद रे बापा.
येता असं झालं, लपडे पोरग पोरगी करण आणि त्याच्यामुळे सगळं गाव मरण.
बायकोचं टेन्शन मामानं वरडावर काढा असन.
आता पाहुणे रावळे या मामाला डबल कोणत्याच लग्नाला बोलणार नाही.
नवरदेव म्हणत असन, बरं झालं वाचलो, नाही तर पोरीच्या नादात सगळं खानदान खतम झालं असतं.
आता त्या मामाच्या खानदानात डबल कोणी लव्ह मॅरेज करायची हिंमत करणार नाही.
वराडाचे काय हाल असन पण तिथं.
नमस्कार मंडळी हो, स्वागत आहे तुमचं घातक न्यूज मध्ये. मामानं भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष टाकलं होतं, त्या ठिकाणी आम्ही आलेलो आहे. जाणून घेऊया पाहुण्याचे काय हाल आहे. पाहुणे हो, मला सांगा खायला काय काय आयटम होते? खायला गुलाब बांबू, तुरीची डाळ, वांग्याची भाजी आणि भातक. भातक म्हणजे शेव चिवडा. मामानं भाचीच्या लग्नाच्या जेवणात विष टाकलं, याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? अहो मरता मरता वाचलो आम्ही. सगळे पाहुणे एकदम घाबरले असेल मग.
घाबरले? अहो हातभर फाटली होती पाहुण्याची.
विष कोणतं वापरलं होतं मामाला जेवणात टाकायला?
Original round up.
अरे बापरे, म्हणजे एक घास खाल्ला की पाहुण्याचं रामनाम सत्य. मी काय म्हणते, मग खातं चेक केलं का? काऊन तो बाप त्यात पैसे टाकणार होता का? मी पगार पडणार होती त्यात लाडकी बहीण योजनेची. एक रुपया नाही तुझ्या खात्यात, मायनस मध्ये तो खातं. मग मी पगार कुठे गेली? खाल्ली काय तुम्ही? अहो मला पैशाची गरज पडली तर मी माझ्या किडनीला गिराईक पाहिन, पण तो पगारीला हात नाही लावणार. पगार कस काय जमा झाली नाही? मी मुख्यमंत्री थोडी आहे, मला कस काय माहित राहीन? तुम्ही माझ्या खात्याला आधार लिंक करेल का? तो खात्याला आधार लिंक आहे, मोबाईल नंबर लिंक आहे, लग्नपत्रिका लिंक आहे, सात बारा लिंक आहे, तो आजाचं मृत्यू प्रमाणपत्र बी लिंक आहे. मग जमा कस का झाली नाही अजून मी पगार?
काय चालू आहे राहुल?
वर्ल्ड वॉर थ्री चालू आहे.
भांडण नका करजो रे वहिनी संग, लय नशिबाने भेटते रे बायका.
एकदा तो लग्न झालं पाहिजे श्याम्या, मग समजन तुले कशा आडू मारत्या बायात. श्यामू भाऊजी, तुमच्या मायला लाडक्या बहिणीचे पैसे आले का?
हा आले.
पहा ना लोकांना कसे पैसे आले. तुम्ही बसता घरातच, लोक कुत्र्यावर टपले जाते कुठं बी.